पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात आयोजित केलेला drone लाईट show वादग्रस्त ठरत आहे. केंद्रीय मंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात या drone शोचं आयोजन केलं होतं, पण आता या शोच्या खर्चावरून विरोधकांचा निशाणा मोहोळांवर साधला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते वसंत मोरे यांनी या drone शोचे अंदाजित खर्चाचे एस्टिमेट मांडले आहे. मोरे यांच्या माहितीनुसार एक हजार drone आकाशात अर्धा तास उडवण्यासाठी अंदाजे एक कोटी रुपये खर्च आला आणि कार्यक्रमासाठी इतर खर्च समाविष्ट केल्यास एकूण कोट्यावधी रुपये खर्च झाले आहेत. वसंत मोरे म्हणाले, हा खर्च पुण्यातील ससून रुग्णालयात किंवा इतर गरजांवर खर्च केला असता तर किती काम झालं असतं. हवेत उडणाऱ्या drone वर इतका खर्च होत असेल तर जमिनीवरील नागरी समस्यांवर लक्ष द्यायला हवे, अन्यथा महापालिका निवडणुकीत पुणेकर नागरिक तुम्हाला आसमान दाखवतील. सोशल मीडियावर देखील या drone शोवर नकारात्मक प्रतिक्रिया झाली होती. काही कमेंट्स खासदारांनी डिलीट करण्यासाठी माणसं बसवली असल्याचा आरोप वसंत मोरे यांनी केला आहे. अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रात प्रथमच गाजावाजा करत पुण्यात झालेल्या या drone ची चर्चा आता पुणेकरांसह संपूर्ण महाराष्ट्रात रंगून गेली आहे.